नमस्कार, सेवन टीव्ही मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान विदर्भात भाजपचे प्राबल्य आहे, पण काँग्रेसने वंचित आघाडीला सोबत घेतले तरच अच्छे दिन दिसण्याची शक्यता आहे, अन्यथा भाजप वर्चस्व कायम राखण्यात यशस्वी होईल अशी स्थिती आहे. लोकसभेच्या आगामी रणसंग्रामात विदर्भ हा सर्वच पक्षांसाठी महत्त्वाचा आहे. आज भाजप आणि काँग्रेस या दोन्ही पक्षांचे प्रदेशाध्यक्ष विदर्भातील आहेत. एकेकाळी अगदी संकट काळात विदर्भाने काँग्रेसला साथ दिली आहे, परंतु गेल्या काही दशकात काँग्रेसचे विदर्भातील वर्चस्व कमी होत गेले. गेल्या लोकसभा निवडणुकीत तर दहापैकी आठ जागांवर भाजपचे खासदार विजयी झाले. अमरावतीचे अपक्ष खासदार नवनीत राणा यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या मदतीने विजय मिळविला खरा, परंतु नंतर भाजपला पाठिंबा जाहीर केला आहे. आता तर ते अपक्ष आहेत की भाजपचे खासदार हे सांगणे कठीण झाले आहे. चंद्रपुरात काँग्रेसचे एकमेव खासदार विजयी झाले होते, परंतु त्यांचे नुकतेच निधन झाले आहे. दरम्यान काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्या भारत जोडो यात्रेनंतर विदर्भात काँग्रेसमध्ये पुन्हा नवचैतन्य निर्माण झाले, परंतु एकजूट दाखविल्याशिवाय काँग्रेसची शक्ती दिसणारच नाही. दरम्यानच्या काळात राज्याच्या राजकीय पलटवार अनपेक्षित बदल घडले आहेत. त्यामुळे लोकसभेसाठीचे जागा वाटप व योग्य उमेदवारीवरच विजयाचे गणित ठरणार आहे. भाजपही काही विद्यमान खासदारांना नारळ देण्याची शक्यता आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट व शिवसेना शिंदे गटासोबतही काही जागांवर भाजपची रस्सीखेच सुरू आहे. दरम्यान भंडारा गोंदिया लोकसभेच्या जागेसंदर्भात प्रफुल्ल पटेल हे आग्रही आहेत. गडचिरोलीच्या जागेवरही धर्मराव बाबा आत्राम आग्रही आहेत. अजित पवार गटाच्या या दोन्ही नेत्यांना आग्रह मोडणे तितके सोपे नाही. तिकडे शिंदे गटाकडे असलेल्या रामटेकच्या जागेवर भाजपने दावा केला आहे. महाविकास आघाडीतही वर्धा, अकोला, यवतमाळ, वाशिमसह आणखी काही जागांवरून रस्सीखेच सुरू आहे. अमरावतीच्या जागेवर अनपेक्षित उमेदवार दिला जाण्याची शक्यता आहे. नागपूर, अमरावती, यवतमाळ, वाशिम व चंद्रपूर हे मतदारसंघ सर्वाधिक चर्चेत राहण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर पश्चिम विदर्भातील अकोला, यवतमाळ, वाशिम व अमरावती तर पूर्व विदर्भातील चंद्रपूर, रामटेक व भंडारा गोंदिया अशा सहा जागांबाबत महाविकास आघाडी आशावादी आहे. मात्र हे सर्व शक्य होईल ते मतविभाजन टाळण्यात यश मिळाले तरच. विदर्भात नागपूर, वर्धा आणि बुलढाणा या जागा एनडीएकडेच राहण्याची शक्यता आहे. तर मात्र उर्वरित सर्वच जागांवर एनडीएला जोर लावावा लागणार आहे. ही स्थिती ताज्या सर्वेक्षणातून पुढे येताना दिसते. परंतु लोकसभेसाठी प्रत्यक्ष मतदान होईपर्यंत अनेक घडामोडी होण्याची शक्यता असून यंदाची निवडणूक सर्वाधिक चर्चेची राहण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंट करून नक्की सांगा.